नमस्कार, आज आपण बघणार आहोत जुन्या पद्धतीने पावट्याची आमटी कशी बनवायची ते. त्यासाठी मी घेतलेलं आहे चटणी, मीठ, लसूण, सुकं खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, ज्वारीचं पीठ, तेल आणि शेंगदाण्याचं कूट. मी इथे एक कढई घेतलेली आहे. हवे तर आपण काळा तवा लोखंडी घेऊ शकता. इथं मी पावटे छान भाजून घेतले. मिक्सरला लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक करून घेतली. कढईत तेल तापल्यानंतर त्यात कढीपत्ता, लसूण, खोबरं, पीठ चांगलं भाजून घेतलं. नंतर त्यात चटणी, मीठ टाकले. चटणी ॲड केली. ती चांगली परतून घेतली. व नंतर त्यात भाजलेले पावटे त्यात टाकले व चांगले परतून घेतले. नंतर पाणी ॲड केले. मग उकळी आल्यानंतर त्यात शेंगदाण्याचं कूट टाकलं. अशा प्रकारे आपली आमटी तयार झाली. वरून थोडं साजूक तूप घेतलं. Thank you.